आषाढी एकादशीनिमित्त लाखो वारकरी भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला रवाना होत असतात. विठुरायाचं आषाढीचं महत्त्व हे शहर परिसरामध्ये अनेक ठिकाणी काल Nashik शहरामध्ये बघायला मिळालं. वेगवेगळ्या शाळांमध्ये, शहर परिसरामध्ये विविध ठिकाणी विठ्ठलाच्या जयघोषानं अवघी Nashik नगरी दुमदुमून गेली होती. सूर्यनारायण चौकामध्ये देखील आषाढी एकादशीचा सोहळा अशाच प्रकारे उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रुक्मिणीच्या पूजनानं यावेळेस करण्यात आली. बेलाच्या वृक्षाचं पूजन यावेळी करण्यात आलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला तुला साध आली तुझ्या लेकरांची, लंकापुरी आज भारावली असा जयघोष करून दिंडी काढून झाडं लावण्यात आली. वृक्ष संवर्धनाचा संदेशही यावेळी यातून देण्यात आला. Vedh news bureau, Nashik.